भारत एक असा देश जिथे इतिहासाचे पानं अजूनही वाऱ्यावर फडफडफडतात. इथे प्रत्येक दगड, प्रत्येक वास्तू काहीतरी सांगते, राजांची गाथा, देवांची पूजा आणि मानवाच्या अफाट कल्पनाशक्तीची कहाणी. आज आपण पाहणार आहोत भारतातील पाच प्राचीन आणि विस्मयजनक स्थळं, जी केवळ ऐतिहासिक नाहीत, तर आजही रहस्याने भरलेली आहेत. आपण जरी त्याला पाकिस्तानमध्ये म्हणत असलो तरीही आपल्या भारताच्या प्राचीन संस्कृतीची जागा आहे. मोहेंजोदडो, पाच हजार वर्षांपूर्वीचे नियोजित शहर. पाणी पुरवठा, ड्रेनेज सिस्टीम, सार्वजनिक स्नानगृह हे सर्व आजच्या आधुनिक शहरी व्यवस्थेपेक्षा कितीतरी पटीने सुधारलेले होतं. पण प्रश्न राहतो, एवढ्या पुरातन काळात ही अद्भुत योजना कुठून आली? तमिळनाडूमधलं हे शहर दक्षिणेचं काशी म्हणून ओळखलं जातं. इथे शंभराहून अधिक प्राचीन मंदिरे आहेत आणि प्रत्येक मंदिर एक स्थापत्यशास्त्राचा चमत्कार वाटतो. विशेषतः कैलासनाथ मंदिर, आठव्या शतकात तयार झालेलं हे मंदिर पाषाणात कोरलेलं असून त्यावरील कोरीव काम मन थक्क करतं. आपण जर भारतातील सर्वात जुन्या वास्तू पाहायच्या असतील तर भीमबेटकाच्या गुंफा पाहायलाच हव्यात. तीस हजार वर्षांपूर्वी मानवाने इथे चित्र काढली होती. या गुंफांमधील भित्तिचित्रण आदिमानवाच्या जीवनाची झलक देतात. शिकार, नृत्य, प्राणी, अगदी जीवनाचं दर्शन. बाराव्या शतकात बांधलेलं हे मंदिर सूर्यदेवतेला समर्पित आहे. पण खरंच हे मंदिर केवळ देवासाठी नाही, तर स्थापत्याच्या दृष्टिकोनातूनही अगदीच अद्वितीय आहे. हे मंदिर एक रथ आहे, चोवीस भव्य चाकं आणि सात घोडे यांच्यावर उभं आहे आणि प्रत्येक चाक ही एक घड्याळ आहे, ज्यावरून सूर्याच्या छायेमुळे वेळ सांगता येते. संपूर्ण डोंगर कोरून तयार केलेल्या या लेण्या म्हणजे बौद्ध आणि हिंदू स्थापत्यकलेचे शिखर आहेत. अजंतामध्ये भित्तिचित्रण तर वेरूळमध्ये कैलास मंदिर, एक अख्खा डोंगर कोरून तयार केलेलं मंदिर. आजही इंजिनियर्स आणि आर्किटेक्ट्स विचार करत राहतात, एवढ्या अचूकतेने आणि तेही हजारो वर्षांपूर्वी हे कसं शक्य झालं? या पाच प्राचीन ठिकाणामध्ये एक गोष्ट समान आहे, मानवी कल्पनाशक्तीची असीम शक्ती. आपल्याला आपल्या इतिहासाचा अभिमान वाटायला हवा, कारण या वास्तू केवळ दगडांनी बांधलेल्या नाहीत, त्या आपल्या संस्कृतीच्या आत्म्याने घडलेल्या आहेत. तुम्हाला यापैकी कुठलं ठिकाण सर्वात अद्भुत वाटले? खाली कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच आणखी रोमांचक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.